नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी विजयपूर महामार्गावर पुन्हा अपघात, एक जण गंभीर जखमी, पायही तुटला. उमदी विजयपूर महामार्गावर पुन्हा भीषण अपघात झाला. हा अपघात बोरगी, तालुका जत येथील बोरगी फाट्याजवळ लक्ष्मी देवळाजवळ हा अपघात झालेला आहे. दोन मोटरसायकलींचा हा भीषण अपघात झाल्यानंतर या ठिकाणी रस्त्यावर पडलेले जे विजयकुमार बिराजदार आहेत, पायावरून गेल्याने पायाचा अक्षरशः छिंद्रा झालेला पाहायला मिळाला. हा मोटरसायकलचा अपघात नसून अपघातानंतर मोठे वाहन पायावरून गेल्याचा संशय तिथल्या नागरिकांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे हा अपघात सोमवारी सायंकाळी 7च्या सुमारास घडलेला आहे. विजयकुमार बिराजदार असं गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. दोन्ही मोटरसायकलींचा महामार्गावर अपघात झाला. त्यानंतर बिराजदार हे रस्त्यावर पडले. त्यानंतर मोठे वाहन पायावरून गेल्याने पायाचा छिंद्रा उडाला आहे. तात्काळ नागरिकांनी उमदी येथील संजय तेली फाउंडेशनच्या ॲम्ब्युलन्सला पाचारण केले. चालक अप्पूस्वामी यांनी तात्काळ पोहोचून जखमीला तातडीने विजयपूर येथील BLD दवाखान्यात दाखल केले आहे. उमदी विजयपूर महामार्ग हा अत्यंत धोक्याचा मार्ग बनलेला आहे. महिन्याभरात शेकडो अपघात घडले आहेत. त्यात असंख्य लोक जखमी झाले आहेत. अपघात होऊन अपंगत्व, मृत्यूचे प्रमाण वाढले आहे. याला जबाबदार कोण असा सवाल नागरिक विचारित आहेत.